तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. हे पण दाखव
हॅलो.
तका हे घेतलंय गड्या तका तका दोन दोन घेतले.
दोन दोन घेतले.
दोघी मुली असल्या ना बघा हे असं असतंय. मी त्यांना म्हटलं एकच कसं येते कर बरं.
मला येतोय. हे लाईट वाला नाही येत, हे वाला येते.
T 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 T.
Light वाला नाही येत, हे वाला येते.
हा
आणि हे बघा.
मी याला जोर द्यावा लागतो थोडासा. ते तिच्या हातामध्ये हे नाही ना. तर चला व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा. तर चला स्वयंपाकाची तयारी चालली, स्वयंपाक चाललाय का. आणि हे म्हटलं चला व्हिडिओ बनवा. टी व्हीचा आवाज येतोय म्हणून दरवाजा लावते, बाकी काही नाही विषय. तर हे गेलेत खाली. तर मी का रडत होते काल, म्हणजे मम्मी म्हणजे मला लय रडायला आलं काल, लय रडायला आलं. तर असं वाटलं मला एखादी बहीण असती तर. सध्या मला ना एवढं एकटं एकटं वाटतं ना कधी कधी, माहेरच्या लोकांवर काय झालं कुठं काय, मग एखादी बहीण सपोर्टला असली ना, आणि कसं आपण आईवडिलांना पण एक सपोर्ट असतो, नाही माझी दुसरी मुलगी आहे जवळ. आणि माझं एवढं हाय म्हणजे एवढी मी हा एवढी मी कमजोर आहे, लय कमजोर आहे मी. मला कोणतं म्हणजे काय होईन मला सांगता येत नाही. मी जेव्हा रडायला लागले ना काय होईन म्हणजे मी पुढचा विचार पण नाही करू शकत. जर आपल्या माहेरच्या लोकांना, वडिलांना म्हणा आणि मम्मीला म्हणा किंवा काही पण नाही सहन करू शकत, मिस्टरांना म्हणा, म्हणजे मी ते बघू शकत नाही. मला तेवढी ताकदच नाही माझ्यामध्ये. जरी असली तर मला सपोर्ट करणारं, मी माझं असं दुःख शेअर करायला, मी माझं दुःख कुठं शेअर करू? बहीण असती तर नाही का, आपण बहीण असल्या वेगळंच असतं हे का नाही. तर मला एवढं रडायला येत होतं, मी किचनमध्ये रडत होते. आणि त्यात काल पण आमचं थोडंसं झालतं मचमच, त्याच्यामुळे मला तर अजूनच जास्त रडायला आलं. आणि मला असं वाटलं खरंच मला एखादी बहीण असते तर मी त्याच्यासोबत खरंच फोनवर बोलले असते, खूप वेळ बोलले असते. कारण बहीण असणं खूप महत्त्वाचं आहे ज्या म्हणजे आपल्या लाईफमध्ये. तर आणि बहीण असणं म्हणजे ते पण, आणि आपल्या माह्या म्हणजे मम्मीला म्हणा पप्पांना म्हणा त्यांना एक सपोर्ट असतो. भावापेक्षा कसं, थांब इथं बसते, इथं उजेड जास्त येतो. भावाला आपण एकदम मनसोक्त बोलू शकत नाही, आपल्या काहीच नाही बोलू शकत, नाही आपण त्याला वरडू शकत, काहीच नाही. आता बहीण अशी जवळ, तू जा ना तिकडं, तू आहे ना जवळ, तुला दिले ना तिकडं, तू जा ना मम्मीकडं, तिथं दुखतंय ना, मी तर आहे एवढ्या लांब, आपण त्याला हक्काने बोलू शकतो. तर खरंच भावाचं तसं आपण त्याला हक्काने नाही काय होतं, पण मुलीची माया आईवडिलांवर मुलांपेक्षा खरंच खूप जास्त असते, खरंच खरंच जास्त असते मुलीची माया. आणि मग ते काय झालं मी आताच नाही सांगू शकत, बघू आता.
तर तो जाईन, तो एक दोन दिवसांनी सांगन, कारण मम्मी बोलली दवाखान्यात जाऊन चेकअप करण वगैरे. आता पुढचं तुम्हाला सांगन. तर थोडंसं सांगते, तिच्या पायाला म्हणजे दोन महिने झाले त्याचा पाय अचानक दुखत होता. अचानक म्हणजे अचानक दुखत होता म्हणजे दुखत होता पिंढरीपासून जो पाय आहे ना, जो जर तुम्हाला काय माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी मम्मीला ते सांगन. म्हणजे दोन महिने आपण नाही का एखादा पायावर लचका बसतो मांडीमध्ये, तर अंगठ्यापासून तर जी पिंढरी आहे ती लय दुखती, दोन महिन्यापासून तिची दुखत होती. आणि काल तिला अचानक ती कामाला जाते, तुम्हाला माहिती आहे, काल अचानक तिचा एवढा पाय दुखायला लागला, ती कामावरून येत होती तर तिला चालताच आहे ना, म्हणजे जागेवरच बसली ती, तिचा पायच कटकन असा आवाज आला म्हटली आणि जागेवरच बसली. थांबा, यांचा फोन येतोय, मी परत व्हिडिओ कंटिन्यू करते. पाय अचानक दुखायला लागला, तिला चालताच आहे ना, आणि ती आउटसाईडला म्हणजे जो मेन रस्ता असतो ना ती तिथून नाही येत, म्हणजे आपण शॉर्टकट शोधत असतो त्या मार्गे येते रोज, कारण एवढं लांब चालत जायचं, दोन किलोमीटर जायचं, दोन किलोमीटर यायचं. तर तो भाऊ काय करतो, तिला म्हणजे कधीतरी गाडीवर घेऊन जातो, नाही तर नाही घेऊन जात, कारण त्याचं पण असं आहे ती चार्जिंगला गाडी लावावं लागते ना, मग तो सकाळी लवकर जातो आणि कधी कधी तिला लवकर जायचं म्हटलं तो सोडवतो, तर सोडवतो तिला. पण असं झालं तिचं अचानक पाय दुखायला लागला, तर डॉक्टरांनी तिला सांगितलं नाही का तुम्ही हे करा म्हटले, एम एम आय आर करा म्हटले, M I R M I R करून घ्या म्हटलं. मला एम आय आर करून घेतलं म्हणतं मला एवढं नाही, मला नाही सहन होत खरंच आपल्या माणसांना काय चेकअप करायचे म्हटल्यानंतर. तरी मम्मीला म्हटलं मम्मी मला हे सहनच नाही होते की तुला एम आय आर करायला लावले. आणि कसं असतं ते चेकअप, बॉडी चेकअप पूर्ण केल्यानंतर ना म्हणजे काय डॉक्टर लोक काय फॉल्ट का फॉल्ट काढतात, तुमचे इथे चॉकअप झाले, तुमचं त्याचं तिथे चॉकअप आहे तुमचं, म्हणून मला ना लय टेन्शन आलं नाही का. मला स्वामींना म्हटलं स्वामी असं काही नसू द्या, फक्त एवढे एवढे दुखण्याचं काही कारण नसू नसतं, म्हणजे तुला आता चालतच आहे ना. म्हणजे एवढं मला वाईट वाटतंय ना, मी एवढी रडत होते काल, कुणाला मी दुःख शेअर करू असं मला वाटत होतं. आता बघूया सध्या तरी तर मला श्वास घ्यायला पण कसं तरी होतं लगेच. तर तिला सांगितले, आता मला सांगा काय होऊ शकतं. पिंढरीच दुखत होती तिची, पिंढरीच कॉईनसारखी, आणि एक अंगठा दुखतोय, काय असेल भानगड माहीत नाही. आणि सेम प्रॉब्लेम सेम प्रॉब्लेम असाच प्रॉब्लेम आईंना पण आमच्या होतोय, म्हणजे सासूबाईंना माझ्या, त्यांना पण तसंच पायाने चालता येणार, त्यांना पण सेम तसंच सिटी स्कॅन करायला लावले पायाचं. तर हे अचानक झाले, त्यांना पण दोन तीन महिने झाले तोच प्रॉब्लेम झाला, आणि मम्मीला पण सेम तसंच झालं, अचानकच उजवा पाय एवढा दुखायला लागला प्रचंड. मग आईंना पण तसं सांगितलं, पण आईंच्या कसं गोळ्या खाऊन आता जरा ते हे होते, आणि पण मम्मीला दोन किलोमीटर जायचं, दोन किलोमीटर चालत यायचं जायचं असं सोपं आहे, चार किलोमीटर रोजचे होते ते. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्याला जेवढी माया येते ना तेवढी मुलांना पण यायला पाहिजे आपल्या आईवडिलांची. एवढं आपण आपल्या आईवडिलांसाठी इथं राहून आपण त्यांची काळजी करत असतो, ते तिथं राहून पण तेवढीच काळजी केली तर जरा मला बरं वाटन. आणि कसं असतं, लग्न झालं ना मुलगा खरंच बदलतो बरं का, हे हे बाकी निश्चित आहे. कारण त्यावेळेस बायकोकडं जास्त कड वाढल्या जातो, बायकोला जास्त ते पहिला असं बायकोला जास्त हे केलं जातं. बायकोला काय दुखलं की लगेच असं मस्त म्हणतात जा दवाखान्यात हे जा, पण शक्यतो हे सत्य आहे, <laughs> खरंच आहे. तर मग आता बघूया म्हटले सोमवारी जाईन दवाखान्यात. मला जोपर्यंत ती दवाखान्यातून जाऊन येत नाही तोपर्यंत, आणि पाय जावा तिचा बरं होईल तेव्हा माझ्या आत्म्याला शांत होईल. कारण पाय दुखणं हे म्हणजे एक प्रकारे आपण तो व्यक्ती बसूनच राहील, कारण उठता बसता येणार नाही. तो जर तो व्यक्ती जागेवरच बसला म्हणजे कसं, म्हणजे मी पुढचा विचार केला तर मला ते सहनच होईना. आपलं मन कसं असतं, लगेच पुढचा विचार करतो, असं झालं तर कसं होईन, तसं झालं तर कसं होईन, मग माइंड आपला ना एकदम निगेटिव्ह होऊन जातो. तर काल माझं तसंच निगेटिव्ह माइंडमध्ये येऊन विचार आणि ॲटोमॅटिक माझं अश्रू अनावर झाले. मग मला कारण आपण कधी दुःख बघितलेलंच नाही, मग त्याच्यामुळं ते दुःख आपल्या जवळच्या व्यक्तींनाच होतंय म्हटल्यानंतर त्याचा त्रास आपल्याला होतो, हा विषय आहे. तर जाऊ द्या आता बघूया म्हटलं. तिला म्हटलं पहिले सोमवारी दवाखान्यात जा म्हटलं, अंगावर काही रेटू नको. दोन महिने तिने अंगावर रेटलं म्हणून हा प्रॉब्लेम उद्भवला. कोणतं पण दुखणं माणसाने अंगावर रेटलं नाही पाहिजे. दवाखान्यात पहिलं दवाखान्यात जाय, जास्त होया होण्या अगोदर पण आधी दवाखान्यात गेलं पाहिजे. तर आईंचं पण सेम प्रॉब्लेम, ते पण अंगावरच चालले, गोळ्या खात्यात जात्यात दवाखान्यात, गोळ्या खात्यात. पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. पुढं जास्त होण्यापेक्षा, कारण त्यांनाच जास्त त्रास होईल त्या गोष्टीचा. तर याच्यामुळं मग मला कसं तरी होत होतं. तर चला बाय बाय, आता स्वयंपाक करायचा आहे मला. काय तर मी आता खुश आहे, कारण काल त्याला एवढा त्रास झाला की ती अक्षरशः रडत होती आणि तिचं रडणं बघून मला पण रडायला येत होतं. खरंच आहे.
मम्मी, दीदी दरवाजा नाही उघडत.
प्रांजल दरवाजा उघड. खूप प्रत्येक म्हणजे बाईला मुलगी पाहिजे, मुली मुलगी पाहिजे आणि किंवा बहीण पाहिजे. खरंच आहे, मुलगी मुलीला क जेवढी माया आहे तेवढी मुलांना खरंच नसते. मुलगी पाहिजे, मुलगी पाहिजे, मुलगी खरंच. आणि एक बहीण पाहिजे, देवान दिलेली बहीण. म्हणजे प्रत्येक नातं हे सगळ्यांना, म्हणजे दोन भाऊ दोन बहिणी पाहिजे असं पाहिजे. <laughs> तर चला जाऊ द्या, दोन बहिणी दोन भाऊ. आणि प्रत्येक म्हणजे बाईला दोन मुलं दोन मुली पाहिजे, दोन मुलं दोन मुली <laughs> असं ना हे पाहिजे होतं. असं नाही की एकच असं ते रूलच पाहिजे होते. जाऊ द्या, चला आता बाय बाय करते. आणि बघा मी आज हेडफोन आणले, मिस्टरांनी गिफ्ट दिले मला, गिफ्ट.
हेडफोन गिफ्ट दिलं आणि भांडण केले काल माझ्यासोबत. म्हणजे भांडण म्हणजे नॉर्मली आमचं तुम्हाला माहिती काही छोट्या छोट्या गोष्टी, पण हे गिफ्ट दिलं, जाऊ द्या. हेडफोन मला लागत होतं, कारण ना फोन असं कानाला लावून मला ना लय कंटाळा येतो कानाला लावून बोलायचं. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहणार आहे, एकही दिवस खाडा करणार नाहीये मी. तर चला पुढचे पण बॅड न्यूज आहे ते तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ जाईन उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती बॅड न्यूज पण सांगते. बाय.